हा मुगावरचा ऊस. ऊस पिकाला बेवड खूप महत्त्वाचं असतं. मुगा उडदाच्या बेवडामुळे या ऊसाची प्रत वेगळीच आहे. आणि हे मकावरचा ऊस. मका हे पीक खूप खादाड पीक आहे. या खादाड असल्यामुळं जमिनीतला कस उडून जातो. या मुगावरच्या ऊसाला आणि मकावरच्या ऊसाला जवळपास सारखीच ट्रीटमेंट आहे, सारखंच खत आहे, फक्त लागवडीमध्ये 20 दिवसाचा फरक आहे. पण याची उंची आणि या ऊसाची उंची, या ऊसाचा फुटवा यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मका हे खादाड पीक आणि ऊसही खादाड पीक, त्यामुळं असेल कदाचित.